ऑगस्ट महिन्यातली पहिली आणि श्रावण महिन्यातली शेवटची पौर्णिमा कधी आहे याबद्दल थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे. पौर्णिमा तिथी 2 दिवस असल्यामुळे व्रत कधी करायचे याबद्दल लोकांमध्ये शंका आहे. पौर्णिमा व्रत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने व्यक्तीला वैकुंठामध्ये स्थान मिळतं आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे श्रावण महिन्यातील शेवटची पौर्णिमा कधी आहे हे आपण पाहूया. पौर्णिमा व्रत 8 ऑगस्टला आहे की 9 ऑगस्टला? वैदिक पंचांगानुसार 8 ऑगस्टला दुपारी 2:13 पौर्णिमा तिथी सुरू होईल. 9 ऑगस्टला दुपारी 1:25 पौर्णिमा तिथी असेल. शास्त्रीय नियमानुसार ज्या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी पौर्णिमा व्रत करतात. त्यामुळे पौर्णिमा व्रत 8 ऑगस्ट शुक्रवारी करायला पाहिजे, कारण या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असणार आहे. रक्षाबंधनचा सण पौर्णिमा तिथी उदयकाळात असताना साजरा करतात. त्यामुळे रक्षाबंधन 9 ऑगस्टला आणि पौर्णिमा व्रत 8 ऑगस्टला असेल. श्रावण महिन्यातील शेवटच्या पौर्णिमेला हे उपाय नक्की करा. श्रावण महिन्यातील शेवटच्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळतं. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 8 ऑगस्टला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरात देवांना नमस्कार करावा. पूजा करून व्रताचा संकल्प करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि भगवान शिव यांचा अभिषेक करा. आधी शंखामध्ये पाणी भरून भगवान विष्णूंचा अभिषेक करा. विष्णूंच्या नामाचा जप करावा. तसेच भगवान शिवाच्या नामाचा देखील या दिवशी जप करावा. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करा. मग भगवान विष्णूंना तुळशीची मंजिरी आणि नैवेद्य अर्पण करा. शंखामध्ये केशरयुक्त दूध घेत असाल तर त्यात थोडं अक्षता आणि फुलं नक्की टाका. त्यानंतर भगवान विष्णूंचा अभिषेक करा. व्रत करताना नामस्मरण करा व सात्विक अन्न ग्रहण करूनच व्रत सोडा. असे केल्याने व्रताचे इच्छित फळ मिळते असे मानतात.